तर आता एक तर जागा मिळायला हव्या होत्या, पण ते तीन मोठे मित्र एकत्र आल्यामुळं आम्हाला जागा मिळाल्या नाही आहेत. पण नक्की या निवडणूक संपल्यानंतर आपल्याला MLC, मंत्रिपद, 2-3 महामंडळाची चेअरमनपदं, त्यानंतर इतर काय महामंडळाची डायरेक्टरपदं आहेत, जिल्हा परिषद, महापालिका आहे, त्याच्यामध्ये जागा आणि कॉप्शन देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे आणि नक्की त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. जे नेते फिरतायत गाड्यातून, हेलिकॉप्टरमधून, विमानातून, त्यांचं चेकिंग करण्याचा अधिकार इलेक्शन कमिशनला आहे आणि त्याचा सरकारशी काय संबंध अजिबात नाही आहे. केंद्र सरकारचाही संबंध नाही, राज्य सरकारचाही संबंध नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांची बॅग चेक केलेली होती. मी परवा लातूरमध्ये गेल्यानंतर माझी बॅग चेक केलेली होती, पण त्याच्यामध्ये काही सापडलं नाही. म्हणजे माझी बॅग चेक करून काही मिळणार नाही आहे. आणि मी आज येताना माझी इथे आता हेलिकॉप्टर उतरल्यानंतरही माझी चेकिंग केलेलं आहे. त्यामुळं इथं राजकारण करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. मुद्दाम काय उद्धव ठाकरेंचं हेलिकॉप्टर चेक केलेलं आहे असं अजिबात नाही आहे. तो इलेक्शन कमिशनला पूर्ण अधिकार आहे.
शरद पवार छगन भुजबळांबाबत बोललेत की 2004 साली त्यांना का केलं नाही.